Shri Swami Samarth. नाम कुठवर घ्यावे हा प्रश्न माझ्या आयुष्यात तेव्हा खूप खोलवर आला, जेव्हा मन अस्वस्थ होतं आणि समाधान कुठेच सापडत नव्हतं. सुरुवातीला मलाही रोज ठराविक वेळ आणि ठराविक माळ इतकंच नाम घ्यायचं आणि मनात कुठेतरी वाटायचं की आजचं कर्तव्य पूर्ण झालं. पण हळूहळू माझ्या आयुष्यात, माझ्या अनुभवातून मला उमजलं की नाम हे केवळ करण्याचं साधन नाही, तर जगण्याची पद्धत आहे. जसा श्वास आपण न विचार करता घेतो, तसंच नामही मनात आपोआप यायला हवं. कारण श्वास थांबला की देह संपतो आणि नाम थांबलं की मन कोरडं पडतं. आज मला असं वाटतं की मी आहे तोपर्यंत नाही तर तो मीही हळूहळू विरघळेपर्यंत नाम धरून ठेवायचं खरी साधना आहे. अनेकदा नाम घेत घेत अशी वेळ येते की मला हेही जाणवत नाही की मी नाम घेत आहे. मन पूर्णपणे शांत, कुठेतरी खोल समाधान उमटतं आणि त्या क्षणी कोणतीही इच्छा, भीती किंवा प्रश्न उरत नाहीत. जसं झोप न लागलेल्या माणसाला झोप येईपर्यंत औषध घ्यावं लागतं, तसंच हे समाधान मिळेपर्यंत मी नाम घेत राहते. आजही मी जपसंख्येची नोंद ठेवते, कारण त्याने शिस्त लागते. पण संख्या पूर्ण झाली म्हणजेच नाम संपलं असं मी कधीच म्हणत नाही. उलट जमेल तितकं अधिक नाम घ्यायचा प्रयत्न करते. आणि माझ्या वैयक्तिक अनुभवातून मला इतकंच नक्की वाटतं की नाम आपण घेत नाही, तर ज्याच्यावर भगवंतांची कृपा असते त्यांच्या ओठावर नाम आपोआप येतं. म्हणून फार तत्त्वज्ञानाचा न करता सध्या मनाने, श्रद्धेने नाम घेत राहिलं तर आयुष्यात शांतता, शौर्य आणि समाधान नक्कीच मिळतं. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल आणि मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नामस्मरणाशी संबंधित व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth मित्रांनो.